भाडेकरू आता पैठण संत एकनाथ कारखान्याचा मालक होऊ पाहत आहे. सभासद मतदारांनी या भाडेकरूला रोखण्यासाठी कारखाना बचाव पॅनलला मतदान करावे असे आवाहन पॅनल प्रमुख तथा माजी आमदार संजय वाघचौरे यांनी केले आहे. पैठण येथील संत एकनाथ साखर कारखाना संचालक या पदासाठी निवडणुकीची धामधूम सुरू आहे. या निवडणुकीमध्ये माजी आमदार संजय वाघचौरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कारखाना बचाव पॅनलचे नऊ उमेदवार निवडणुकी मैदानात उतरले आहे. शुक्रवारी पैठण येथील बाहेरील नाथ समाधी मंदिरात निवडणूक प्रचाराचे नारळ वाघचौरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये फोडण्यात आले. भाडेकरूचे चेअरमन सचिन घायाळ यांनी प्रशासकांशी हातमिळवणी करून नवीन सभासद मतदार यादी तयार केली. या मतदार यादीमध्ये बहुतांश मतदार हे बाहेरील जिल्ह्यातील आहे. अकरा फेब्रुवारीला बाहेरचे मतदार मतदान करण्यासाठी येतील तेव्हा मतदान करून देऊ नका असे आवाहन यावेळी माजी आमदार संजय वाघचौरे यांनी केले. ॲडव्होकेट देविदास निवारे, विष्णू बोडखे, मंगेश काळे यांनी विरोधी पॅनलच्या नेत्यांवर टीकेचा भडीमार केला आणि यावेळी शेतकरी नेते कैलास तवार, माजी सभापती अप्पासाहेब खंडागळे, गोविंद तात्या शिंदे, विशाल वाघचौरे, संतोष एरंडे, योगेश सोलाटे, विष्णू बोडखे, शेखर देशमुख, दगडू काळे, मंगेश काळे, गुलाब लांडगे, कैलास वाघचौरे, विनोद हुसे, शिवाजी घोडके, दादासाहेब पठाडे यांच्यासह सभासद शेतकरी उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan.